हम्म. काय बघितलं माझ्याशी तर पोरीत नाही आणि आता
चांदीचं बैल.
तुम्ही मराठी आवाज पुरे करायला लागले. शब्द मावशी.
बघा कुठं सापडत आहेत का.
हा हा हा. दोन सारे घेतो. मी ते माझ्या घेतो.
बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. विकास दादा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर.
हा, करू करू. एकवीस झाले. ये ना, तू वर जर्किंग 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 चुप.
दिलीप दादा नमस्कार. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण एकदा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विजय दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. देवनाथ दादा नमस्कार. विजय दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. मला वाटतं आपण नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा.
पोरीने काय लागून नाही लागत भेटला.
दिलीप दादा, व्हिडिओ लाईक करा. विकास दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. नवीन आलेले सगळेजण चॅनलला सबस्क्राईबर करा.
ए, हे कोण भेट करून बघा. ए, भेट ना कोण घेऊ मला मागायला.
बर विजय दादा, thank you. Okay दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. मेसेज कमेंट करताना प्लीज सगळेजण व्यवस्थित करा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बरेचसे जण पाहताय, दोनच जणांनी व्हिडिओ लाईक केलाय. सगळेजण व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सपोर्ट करा सगळेजण.
गफ्फर शेख दादा नमस्कार. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मेसेज कमेंट करताना प्लीज सगळेजण व्यवस्थित करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. जय भीम दादा. विराज, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अजय दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो दादा. हम्म, काय करते तू त्याचं? हा, नको फोडते, राहू दे, फरशी फुटून खाली. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. हा, सगळेजण व्हिडिओ लाईक करा. अजय दादा, व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. विराज दादा, मला वाटते आपण नवीन आहेत. नाही हो दादा, अहिल्यानगरवरून बोलतो आम्ही. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. काही जण चॅनलला सबस्क्राईब करतात, नंतर काढून घेतात. हो दादा, जेवण झालं.
बोला, नवीन आलेले. लोट ना थोडा. पगारे दादा नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा. पगारे दादा व्हिडिओ लाईक नाही केला, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे मला असं वाटतंय. हां श्रीकांत दादा व्हिडिओ लाईक करा. जय भीम, नमो बुद्धाय. भुजबळ दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. अजय दादा नाही हो, इंस्टाग्राम नाही, माझं एकच चॅनल आहे, एवढ्याच चॅनलला सगळेजण सपोर्ट करा. भुजबळ दादा thank you, चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे वाटतं तुम्ही. हां, व्हिडिओ लाईक करा चॅनलवरती जाऊन सगळे. मी ठीक आहे दादा. हो दादा, जेवण झालं. अजय दादा नाही हो दादा, चॉकलेट खाते मी. सगळेजण एकदा व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा सगळेजण. ओके दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. ओके दादा, व्हिडिओला कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक करा.
भुजबळ दादा ओके. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हम्म. भाजी, टोमॅटोची चटणी. नको खाऊ संध्याकाळचं, दात किडते त्याने. उद्या सकाळी पाणी पी, पाणी पी नंतर. जय भीम का म्हणत नाही मग तुम्ही? नाही हो दादा, आमच्यापाशी भेदभाव नसतो. आम्ही शिवरायांचं पण नाव घेतो, सगळ्यांचं नाव. जय भीम. ओके. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. असं काय नाही हो दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. आणि मग पटपट पटपट बोला. प्रत्येक वेळेस नाही म्हणू शकत दादा आम्ही. रिप्लाय द्यायचा असाल तर. शिवरायांचे मावळे आम्ही. एकोणा एकोणीस फेब्रुवारी आमच्यासाठी. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब करा.
शहाजी दादा नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शहाजी दादा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. संदीप दादा हो, जेवण झालं. संदीप दादा टोमॅटोची चटणी केली होती. संदीप दादा व्हिडिओ लाईक नाही केला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कृष्ण दादा, क्रिश दादा नमस्कार, बोला. क्रिश दादा व्हिडिओ लाईक करा. संदीप दादा व्हिडिओ लाईक करा. संदीप दादा मी अहिल्यानगरवरून बोलतो. क्रिश दादा मला वाटतं आपण नवीन आहे. अजय दादा बोला.
बोला, नवीन आलेले बरेचसे जणांनी व्हिडिओ लाईक नाही केला, सगळेजण व्हिडिओ लाईक करा. काय माहिती मला. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. का हो दादा, असं का विचारताय? संदीप दादा, तुम्ही व्हिडिओ लाईक नाही केला, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. अनिल दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अनिल दादा, मला वाटतंय आपण चॅनलवरती नवीन आहात. देवा दादा नमस्कार, बोला. देवा दादा व्हिडिओ लाईक करा. अनिल दादा व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा. ओके दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. हरिमान साबळे नमस्कार दादा, बोला. अनिल दादा कुठून बोलताय आपण?
देवा दादा, व्हिडिओ लाईक करा. अनिल दादा, कुठून बोलताय? ओके दादा, thank you. Video like करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. नक्की चॅनलला सपोर्ट करा दादा. काही जण चॅनलला सबस्क्राईब करतात, नंतर काढून घेतात, थोड्या वेळासाठीच ठेवतात. काही जण चॅनलवरती जातात, व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला कमेंट करतात, लाईक करत नाहीत. ओके दादा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा. बोला नवीन आलेले. दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. राहू दे. नवीन नवीन आलेले बोला सगळेजण, व्हिडिओ लाईक करा एकदा. पाणेगाव. ओके दादा, कधी ऐकलं नाही. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. सगळेजण चॅनलला सपोर्ट करा.
ओके दादा. दादा चॅनलला सपोर्ट नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. सतीश दादा नमस्कार. Thank you दादा. अनिल दादा, सतीश दादा नमस्कार बोला. सतीश दादा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. चॅनलला सपोर्ट करा. सतीश दादा व्हिडिओ लाईक करा. जय शिवराय, जय शंभूराजे दादा, जय जिजाऊ. अनिल दादा चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. सतीश दादा तुम्ही पण. ओके दादा. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. सगळ्यांना विनंती आहे. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. एका घाणमुळे सगळी घाण होती. ओके दादा. एकाने घाण केली नाही हो, सगळी घाण होती व्हिडिओ पूर्ण.
संदीप दादा नमस्कार, बोला. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय शिवाजी. ओके दादा. संदीप दादा, व्हिडिओ लाईक करा. मला वाटतं आपण चॅनलवरती नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. काय करायचं आहे तुला? हे पहा दादा, सगळेजण इतक्या उशिरा कोणी अभ्यास करतं का? अगं ते आत्ताशी बसली अभ्यास करायला. आणि दादा शुभरात्री दादा, गुड नाईट. विक्रम दादा नमस्कार, बोला, बाय.